शुभविवाह या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे भूमी देवासमोर हात जोडून उभी असते आणि त्याच वेळेला आता इकडे मानसी येते. मानसी म्हणते, ताई अजूनही अजूनही तू देवाच्या समोर हात जोडून उभी आहेस, म्हणजे ज्या देवानी आज इतकं मोठं काम करून सुद्धा तुला या सगळ्यामध्ये साथ दिली नाही त्या देवाच्या समोर तू हात जोडून उभी आहेस. मला खरंच कळत नाहीये कशी ग तुझी श्रद्धा, म्हणजे तुला दरवेळेला या सगळ्यामध्ये देवाच्याकडून कोणतीही साथ मिळत नाही. प्रत्येक वेळेला रागिणी आत्याच जिंकतात, तरीसुद्धा तरीसुद्धा तुझी देवावरती नितांत शक्ती आहे, भक्ती आहे. यावरती आता इकडे मानसीला भूमी सांगायला लागते, हे बघ आजच्या घडीला रागिणी आत्याचं सत्य बाहेर येणं हे नशिबात नव्हतं. रागिणी आत्याने सगळं सत्य स्वतःच्या तोंडून कबूल केलं, पण ते समोर येऊ नये अशीच जर का देवी आईची इच्छा असेल तर आपण या सगळ्यामध्ये मनोकाही करूच शकत नाही. काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये फक्त ना देवी आईच्या इच्छा पूर्ण करणारे एक माध्यम असतो. आज जर का देवी आईच्या मनामध्ये हे सत्य बाहेर येण्याचं नसेल तर कोणता तरी वेगळा मार्ग असेल ज्या मार्गाने आपल्याला देवी आई या सगळ्यामध्ये हे सत्य बाहेर आणण्याचा ते दाखवेल. त्यामुळे आता माझी श्रद्धा फक्त आणि फक्त देवी आईच्या वरती आहे. काहीही झालं तरी देवी आई मला निराशा करणार नाही, ही मला शक्ती, ही माझ्या मनामधली भक्ती तशीच आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता लगेचच भूमीला चमत्कार घडून ती शक्तीचा अनुभव येतो. त्याच वेळेला दारावरती कुरिअर म्हणून आता भूमीच्या भूमीसाठी एक व्यक्ती आवाज देते. इकडे तोपर्यंत पौर्णिमा अभिजित रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला रागिणी चिडलेली असते आणि अभिजित तुला समजतंय का, तुला समजतंय का या सगळ्यामध्ये आज जर का तो लॅपटॉप सुरू झाला असता किंवा त्या लॅपटॉपने सगळं हे केलं असतं तर आपलं सगळं संपून गेलं असतं. तुला कळत नाही आहे ही गोष्ट किती महत्त्वाची आणि किती मोठी आहे ते. या सगळ्यामध्ये भूमीने आपल्याला ट्रॅप करण्यासाठी जे काही केलं होतं ना ते सगळं सगळं याच्यामध्ये आता संपुष्टात आलं असतं. त्यावरती अभिजित म्हणतो, आई पण देवसुद्धा आपल्याच बाजूने आहे ना, त्यामुळे देवाने या सगळ्यामध्ये आपल्याला जे काही सांगितलंय ना ते सगळं सगळं आता खूप महत्त्वाचं आहे, आपल्यापर्यंत ती पोहोचली नाही ना. रागिणी म्हणते, आणि यापुढे सुद्धा ती आपल्यापर्यंत पोहोचायला सुद्धा नको आहे. एक गोष्ट लक्षात घे, आपण ना आत्तापर्यंत तो अपघात घडवून आणला तो एक मेकॅनिक आणि अजून एक व्यक्ती, ह्या दोन आपल्या विरुद्धचे पुरावे आहेत. तांडेलला तर आपण ऑलरेडी संपवलेलं आहे, या दोघांना संपवलं तर आपल्या विरोधात तिसरा कोणता पुरावा सुद्धा राहणार नाहीये. आणि त्यासाठी त्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत की ह्या दोघांना संपवलं की अख्ख्या जगामध्ये आपल्या विरुद्ध कोणी बोलू शकेल असं नाहीये. आपण आता त्या व्यंकटला पण संपवलंय, त्यामुळे सगळा विषय संपलेला आहे. त्यामुळे ह्या दोन ज्या व्यक्ती आपल्या विरुद्ध बोलणाऱ्या शिल्लक आहेत ना त्यांना कसा मात करायचा हे सगळं हे सगळं तुझ्या हातामध्ये. अभिजित म्हणतो, आई तू काही काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी तुला कधीही निराशा. आता हा सगळा विषय चालू असताना अभिजितला व्यंकटचा कॉल येतो आणि तो म्हणतो, अगं आई व्यंकटचा कॉल आलाय. आता व्यंकटचा कॉल म्हटल्यावर ती रागिणीचे धाबे दणाणतात. आपण तर व्यंकटला मारून टाकले ना, बघ बघ कदाचित त्याच्या बायकोने तो फोन घेतला असेल आणि आपल्याला कॉल केला असेल, बघ काय म्हणतोय ते व्यंकट. असं म्हणत इकडे आता व्यंकटचा फोन उचलला जातो. तोपर्यंत कुरिअरवाला भूमीला भेटायला येतो. भूमी मॅडम, आम्हाला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. भूमी म्हणते, तुम्ही तुम्ही कोण आणि मला मा मी काहीही मागवलेलं नाही आहे. त्यावरती तो सांगतो, नाही नाही, तुम्ही काही दिवसापूर्वी आकाश महाजन यांनी तुमच्यासाठी मोबाईल घेतला होता. त्यांनी तुमच्यासाठी जो मोबाईल घेतलाय ना त्या मोबाईलचा डिफॉल्ट झालेला आहे. यावरती भूमी म्हणते, डिफ काय झालंय फॉल्ट त्याच्यामध्ये? यावरती आता तो सांगायला लागतो, अहो त्या मोबाईलचे हँडसेट सगळे आम्हाला परत घेण्याचे आदेश मिळालेत. त्यावरती आता भूमी सांगते, म्हणजे काय प्रॉब्लेम काय आहे? त्यावरती तो सांगतो, अहो या हँडसेटमध्ये काही प्रॉब्लेम झालेले आहेत आणि ज्यावेळेला मोबाईल विकत घेतले गेले त्यावेळेला त्यांचे ॲड्रेस आमच्याकडे रजिस्टर करण्यात आले आणि त्या रजिस्टर ॲड्रेसवरून मी तुमच्याकडे पोहोचलेलो आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तो मोबाईल परत द्यायला लागेल, मी तुम्हाला नवीन मोबाईल घेऊन आले. भूमी म्हणते, या तुम्ही आत या. भूमीला ॲक्च्युली यातलं काही कळत नसतं किंवा हे काय प्रॉब्लेम झालाय तिला समजत नसतं. कुरिअरवाला आत येतो आणि तो सांगतो, ज्या मोबाईलवरून तुम्ही आत्तापर्यंत कॉल केलेत ना त्या सगळ्या कॉलचं कुठेतरी काहीतरी रेकॉर्डिंग होत राहतं आणि त्या संदर्भात या फोनमध्ये जो डिफॉल्ट आहे तो काढण्यासाठी आत्तापर्यंत काहीतरी दहा बारा हँडसेट नवीन याचे विकले होते ना, ते आम्ही हँडसेट परत घ्यायला आलोय. भूमी म्हणते, ठीक आहे तुम्ही या. तो आपलं I D card दाखवतो, तो आपलं रजिस्ट्रेशन दाखवतो, तो सगळं हे दाखवतो आणि या सगळ्यामध्ये तो आता सांगायला लागतो की मी या या कंपनीकडून आलोय. मग भूमी त्याला म्हणते, ठीक आहे तुम्ही हे घ्या. मग आता तो सांगतो की मी तुमचा या मोबाईलमधला डाटा सगळा त्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून देतो आणि नवीन तुम्हाला मोबाईल पुन्हा एकदा देतो. असं म्हटल्यावरती तो नवीन मोबाईलमध्ये जुन्या मोबाईलचा डाटा ट्रान्सफर करतो. इकडे आता व्यंकटचा फोन आल्यावरती पौर्णिमा म्हणत असते, पण व्यंकट तर मेलाय ना, मग मेलेल्या व्यंकटचा कॉल कसा काय पुन्हा आला? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, तुझं तोंड बंद ठेव, तुझं तोंड जरा बंद ठेव आणि या सगळ्यामध्ये काय सग गोष्टी समोर चालल्यात ते मला जरा बघू दे. असं म्हटल्यावर ती ती तिचं तोंड दाबते, तोंड बंद करून टाकते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र व्यंकटचा फोन तो उचलतो आणि अभिजित म्हणतो, कोण बोलतोय? व्यंकट म्हणतो, काय रे आता माझा आवाज पण तुला ओळखू येत नाही का? मला मारण्याचा पुरेपूर तू प्लॅन केला होतास, हा पुरेपूर प्लॅन केलेला, पण मी कसा जिवंत राहिलो हे तुला बघायचं आहे ना?
अरे माझं काम झा झाल्यावरती तू मला मारण्यासाठी हे सगळं केलंस असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी मोबाईल घेते. अभिजित चांगलाच हादरतो. रागिणी त्या व्यंकटला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करते आणि व्यंकट, अरे तू माझा माणूस आहेस, माझ्या माणसाला मी कशा पद्धतीने आता हे सगळं करेन, तू काय असा वेड्यासारखा करतोयस? अरे मी तुला का मारेन? मला काय वाटतं माहिती आहे का, आकाशला समजलेलं आहे, आकाशला समजलंय की या सगळ्यामध्ये तू त्याच्या मागावरती होतास, तू त्या भूमीने त्याच्या मनात भरवलेलं आहे की तू त्याला किडनॅप केलेलं आहेस म्हणून भूमीला, त्यामुळे तिने आता तुला मारण्यासाठी भूमीने त्याला सांगितलंय. तू या सगळ्यामध्ये आता विचार कर, काहीही झालं ना तरी सुद्धा तू आमच्यावरती संशय कसा घेऊ शकतोस रे? आम्ही तुला काहीही करण्याचा किंवा तुला मारण्याचा का प्रयत्न करू? तू आमचा आहेस, तू आमचा माणूस आहे आणि आमच्याच माणसाला आपण संपवायचं आणि आपण अरे त्या आकाशने या सगळ्यामध्ये तुला मारण्यासाठी माणसं पाठवली असतील आणि त्याने तुला मारले, तुला कळतंय का? मी तुला या सगळ्यामध्ये का अडकवण्याचा प्रयत्न करीन? हे बघ बाबा, तू काळजी घे बरं स्वतःची, तू स्वतःची काळजी घे आणि स्वतःची काळजी घेऊन या सगळ्यामध्ये तू जरा सेफ राहा. कुठे आहेस तू? आकाश तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही यासाठी जी काही तुला मदत हवी असेल ती मदत मी आता या सगळ्यामध्ये घेणार आहे. हे बघ, आकाश तुझ्या जीवावरती टपलेला आहे, तो तुला मारण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रयत्न करू शकतो. तुला माझ्याकडून जर काही मदत हवी असेल किंवा तुला माझ्याकडून काहीही मदतीची अपेक्षा असेल तर तसं बोल, मी या सगळ्यात तुझी मदत करेन. यावरती व्यंकट म्हणतो, सॉरी, म्हणजे मी तुमच्यावरती संशय घेऊन खूप मोठी चूक केली. हा आकाशचा अँकल माझ्या लक्षात आलाच नाही की आकाश मला मारण्यासाठी प्रयत्न करतोय, ही गोष्ट माझ्या लक्षात आलीच नाही. सॉरी सॉरी, मी तुमच्यावरती संशय घेतला. रागिणीला आता आपला बाण अचूक लागलेला आहे हे समजलेलं असतं आणि ती म्हणते, नाही रे बाळा, सॉरीचं काय, अरे तू माझा माणूस आहेस, तुला कसं काय मी मारेन, यापुढे माझ्यावरती संशय घेऊ नकोस, पण पण तू सावध राहा, तू सावध राहा आणि या सगळ्यामध्ये स्वतःला सांभाळ, तुझा जीव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. असं म्हणत रागिणी खोटं बोलते बोलते बोलते, खोटं बोलता बोलता थकते, डोक्याला हात लावते आणि बघितलंच काय घडून बसलं ते. आत्तापर्यंत मला वाटत होतं की आपल्या विरोधात दोन साक्षीदार आहेत, आपल्या विरोधात दोन साक्षीदार या सगळ्यामध्ये जिवंत आहेत आणि त्याच साक्षीदारांना आपल्याला संपवायचं आहे. पण आज आज काय झालं, हा तिसरा साक्षीदार आलाय. मला तर काही कळतच नाही की आपल्या मागचं शुक्लकाष्ट कधी संपणार, आपल्या मागचं शुक्लकाष्ट कधी हे करणार, आणि मला तर काही समजतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे इकडे अभिजित म्हणायला लागतो, आई आई पण काय करायचंय आपण सगळं? यावरती रागिणी म्हणते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला सावध राहायला पाहिजे. आपल्या बाजूने तीन शत्रू झालेले आहेत. हा व्यंकट कुठे दडलाय हे त्यांनी सांगितले नाही, तो कुठे दडलाय ते बघ.
इकडे तोपर्यंत आता भूमीच्या मोबाईलमधला डेटा ट्रान्सफर झालेला असतो आणि त्यावरती भूमी म्हणते नक्की प्रॉब्लेम काय झाला होता. यावरती तो माणूस सांगतो खरं सांगू का तर हे मोबाईल ना थोडेसे फॉल्टी आहेत. या मोबाईलमधून ज्या वेळेला आपण एखाद्याला कॉल करतो, एखाद्याला कॉल केल्यानंतर ज्या वेळेला तो कॉल एक रँडमली दुसऱ्या एका व्यक्तीला लागतो, ज्या वेळेला आपण कॉल करतो त्यावेळेला तो रँडम कॉल दुसऱ्या व्यक्तीला लागतो आणि जर दुसऱ्या व्यक्तीने तो कॉल उचलला नाही किंवा तो कॉल रिसीव्ह झाला नाही तर आपोआपच त्या कॉलचं रेकॉर्डिंग होतं. रेकॉर्डिंग झाल्यावरती जर त्या व्यक्तीने तो कॉल उचलला नाही तर रेकॉर्डिंग या सगळ्यामध्ये पूर्णपणे एका दुसऱ्या व्यक्तीच्या मोबाईलवरती व्हॉइस मेलवरती जातं आणि हे सगळं ज्या वेळेला होतं त्यावेळेला मोबाईल आपोआपच ॲक्टिवेट होतो आणि ही सगळी कामं करतो. भूमी म्हणते अरे बापरे, हे तर खूपच प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे सगळं. यावरती तो म्हणतो हो, पण आता काही काळजी करू नका, हा मोबाईल तुम्ही आता वापरू शकता, तुमचा फॉल्टी मोबाईल मी घेऊन जातो. असं म्हणत तो भूमीचा फॉल्टी मोबाईल घेऊन जातो आणि भूमी आपला नवीन मोबाईल घेते. तोपर्यंत आता मनू म्हणायला लागते अगं ताई तुझी तर खूपच मजा आहे, म्हणजे बघ ना तीन दिवसात तुला दोन नवीन मोबाईल मिळाले. यावरती भूमी म्हणते कसली ग मजा, पण हे काहीतरी विचित्रच मोबाईलमधलं फीचर होतं हो, म्हणजे या सगळ्यामध्ये हे असलं फीचर मी कधी बघितलंच नाही. यावरती मानसी सांगते अगं नवीन मोबाईल लॉन्च केल्यावरती काही ना काही फॉल्ट निघाल्यामुळे ते सगळे मोबाईल ते कलेक्ट करतायत, हे चांगलंच आहे. असं म्हणत असताना आकाश तिकडे येतो. आकाश येतो आणि आता आकाशला भूमी म्हणते आकाश अरे इतक्या रात्री तू कुठे निघालेला आहेस? यावरती आकाश म्हणतो भूमी अगं थोडंसं महत्त्वाचं काम आहे. पण आकाश जरी बोलत असला महत्त्वाचं काम आहे तरी भूमीला या सगळ्यामध्ये कळत असतं की आकाश काहीतरी खोटं बोलतोय. भूमी सांगते अरे आत्ता इतक्या रात्री जाण्याचं काहीच काम नाहीये. यावरती आकाश म्हणतो हे बघ भूमी, मी ना सध्या तरी आत्ता बाहेर जातोय, मित्राला बायकोसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. ज्या वेळेला मित्राला बायकोसाठी गिफ्ट घ्यायचं आहे ते गिफ्ट मी आता भूमी आकाशला जाऊ नको जाऊ नको असं सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण या वेळेला आकाश काही भूमीचं ऐकत नाही आणि मग भूमीला खूप काळजी वाटते. आकाश निघून गेल्यावरती इकडे आता मानसी म्हणते ताई तू इतकी अस्वस्थ का झालेली आहेस? यावरती भूमी म्हणते नाही नाही काहीतरी गडबड झाली. म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगू का, आकाश बोललाय एक पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच आहे, तो काहीतरी वेगळंच डोक्यात घेऊन आता तिकडून गेलेला आहे. मला असं वाटते नाही नाही मला खूप भीती वाटते. असं म्हणत असताना आकाश इकडे आता ज्या ठिकाणी त्याला आता लोकेशन आलेलं असतं की व्यंकट इकडे आलेला आहे त्या ठिकाणी तो जातो. ॲक्च्युली व्यंकटनेच त्याला त्या ठिकाणी बोलवलेलं असतं.
व्यंकटने त्याला बोलवून आता इकडे मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये आता बोलवलेलं असतं आणि आता त्याला मारण्याचा प्लॅन असतो. व्यंकट वाटच पाहत असतो. मग आकाश तिकडे आल्यावरती व्यंकट आपल्या माणसाला आता सांगायला लागतो की आकाशला मी कुठे आहे त्याचं तू लोकेशन दे आणि त्याला इकडे पाठव, मग मी त्याला कसं मारण्याचं काम करतो ते. इकडे आकाश निघून गेल्यावरती भूमी ज्या वेळेला आता देवाच्या इथे दिवा लावण्यासाठी आलेली असते त्यावेळेला देवाचा दिवा फडफडायला लागतो. मग भूमी आता मानसीला म्हणायला लागते, मनू मला काहीतरी वेगळे संकेत मिळत आहेत, मला खूप प्रॉब्लेमॅटिक सगळं वाटत आहे, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये काहीतरी आकाश कोणत्या तरी संकटात अडकलेला आहे. त्यावरती मानसी म्हणते, अगं ताई तुला असं का वाटतंय? यावरती भूमी सांगते, हा बघ ना अगं दिवा फडफडतोय, दिवा असा फडफडणं ही काही गोष्ट चांगली नाहीये, मला खूप चिंता वाटते आहे. आणि भूमी सांगते, काहीही झालं तरी सुद्धा मी आता या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशचा पाठलाग करते, आकाश कुठे गेलाय हे सुद्धा पाहते, मला या सगळ्यामध्ये खूप टेन्शन आलेलं आहे. असं म्हणत भूमी आता रिक्षा पकडते आणि आकाशच्या पाठोपाठ निघते. ज्या वेळेला आकाश तिकडे पोहोचलेला असतो भूमी अजूनही रिक्षेतच असते आणि भूमीला समजतच नाही की आकाश कुठे गायब झाला. आणि ती आता रिक्षेमध्ये बसून आकाशच्या मागोमाग येत असताना आकाशची कार अचानक गायब होते. तोपर्यंत आकाशने इकडे तांडेलच्या इथे पोहोचलेला असतो. आकाश तांडेलच्या इथे पोहोचून आता इकडे तांडेल त्याची वाट पाहत असतो. तोपर्यंत भूमी आता रिक्षेने तिकडे निघालेली असते आणि निघता निघता ती विचार करते, हे काय घडलं, म्हणजे या गोष्टी घडल्या तरी कशा, आत्ता तर मी आकाशची इथे बघत होते ना, आकाशची गाडी मला इकडे दिसत होती, मग अचानकपणे आकाशची गाडी गेली तरी कुठे, मला खरंच कळत नाहीये असं म्हणत ती गाडी रिक्षेने आकाशच्या कारचा पाठलाग करत असते. त्याच वेळेला तिला आता फोन येतो पारितोषचा. पारितोष सांगतो, बबन म्हात्रेला इकडे पोलिसांनी पकडलेलं आहे. बबन म्हात्रेला पकडून आता पोलिसांनी सगळी चौकशी करतायत. या अपघाताच्या मागे कोण होतं आणि काय होतं ही सगळी चौकशी गायकवाड इन्स्पेक्टर करतायत, तू ताबडतोब इकडे पोहोच. यावरती मग आता इकडे ताबडतोब पोहोच म्हटल्यावरती आता मात्र भूमी सांगते, नाही मी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, कारण ना मी खूप महत्वाच्या कामात अडकले. पारितोष म्हणतो, महत्वाचं काम? कसलं महत्वाचं काम? यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर आकाश खूप रात्री घराच्या बाहेर पडलाय आणि मला सांगतोय की त्याचं काहीतरी काम आहे, पण तो कुठच्या तरी संकटात अडकेल अशी मला संकेत मिळतोय. कारण आकाश गेल्या गेल्या ज्या वेळेला मी देवी आईच्या इकडे आता दिवा लावण्यासाठी गेले होते ना, तो दिवा फडफडायला लागला, तो दिवा विझायला लागला आणि या सगळ्यामध्ये दिवा विझत असताना मला मनामध्ये खूप शंका आली आणि म्हणून मी आकाशचा पाठलाग करते. तो मला सांगून वेगळं गेलाय, पण तो इकडे कुठेतरी संकटात अडकण्याची शक्यता आहे. यावरती पारितोष म्हणतो, तू मला सांग तू कुठे आहेस आता सध्या, मी पण तिकडे येतो तुझ्या मदतीला. यावरती भूमी सांगते, सध्या तरी मी आकाशच्या गाडीचा पाठलाग करता करता आझाद नगरच्या इकडे आलेली आहे, पण अजून मला लोकेशन त्याचं काही अजिबात एक्झॅक्ट मिळालेलं नाहीये.
आणि त्यामुळे त्यामुळे त्याचं आता लोकेशन मी शोधती आहे, पण आझाद नगरच्या आसपास कुठेतरी मी आहे असं म्हणत असताना इकडे आता पारितोष तिला सांगायला लागतो, तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये लोकेशन लाईव्ह लोकेशन मला पाठव असं तो बोलतच असतो. तो काही बोलणार पण तोपर्यंत इकडे आता भूमीचा फोन आउट ऑफ रेंज जातो आणि फोन कट होतो. भूमी हॅलो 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 असं म्हणतच राहते, पण इकडे फोन कट झालेला असतो. आणि पारितोष या सगळ्यामध्ये तिला विचारत असतो, अगं तुझं लोकेशन सांग, तुझं लोकेशन सांग, पण लोकेशन काही आता इकडे त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण भूमीला आवाजच पोहोचत नसतो. हे सगळं चालू असताना आता मात्र फोन कट होतो आणि भूमी आता आकाशची कार ज्या दिशेने असते त्या कारच्या दिशेने आता जायला निघते. ज्या वेळेला भूमी त्या कारच्या दिशेने निघते तोपर्यंत इकडे आता पारितोष सांगायला लागतो, काहीतरी गडबड आहे, भूमी तिकडे संकटात अडकलेली आहे, काहीतरी खूप मोठा संकेत आपल्याला भेटतोय असं म्हटल्यावरती गायकवाड म्हणतात, काय झालंय तरी काय? मग पारितोष घडलेली घटना सांगतो आणि आकाशला कुणीतरी ट्रॅप करते असं भूमीला वाटते आणि भूमी या सगळ्यामध्ये तिकडे पोहोचलेली आहे असं आता या सगळ्यामध्ये इकडे पारितोष सगळं गायकवाडांना सांगतो. मग गायकवाड आणि टीम सगळेच जण यामध्ये आता मात्र भूमीला हे करण्यासाठी, वाचवण्यासाठी किंवा आकाशला वाचवण्यासाठी आलेले असतात. हे सगळं चालू असताना आकाश तिकडे पोहोचतो आणि त्यावेळेला आकाश चौकशी करत असताना ज्या माणसाला ज्या माणसाला पा इकडे व्यंकटने पाठवलेलं असतं तो माणूस आकाशपर्यंत पोहोचतो. भूमी तिकडे पोहोचते, भूमी कार पाहते, तोपर्यंत आकाशला तो माणूस सांगायला लागतो, हे बघा व्यंकटने त्या माणसाला आकाशकडे पाठवलेलं असतं, जा त्याला सांग मी मागे आहे म्हणून. तोपर्यंत आकाश तिथे येतो आणि तो माणूस बाजूला येऊन बसतो आणि त्या माणसाला सांगायला लागतो, आकाश याला तुम्ही कुठे पाहिलं का? यावर तो म्हणतो, हो की मी हा व्यंकट ना, हा व्यंकट इकडे आता मागच्या बाजूला आहे, मागच्या बाजूला व्यंकट तिकडे बसलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊ शकता. आकाश चिडतो आणि व्यंकटला मारण्यासाठी मागच्या साईडला जातो. तोपर्यंत भूमी आता त्या बारमध्ये पोहोचलेली असते. तोपर्यंत आकाश मागच्या बाजूला येतो, व्यंकट त्याच्यावरती गोळी झाडतो, म्हणजे गोळी धरतो नेम आणि तो म्हणतो, तुला काय वाटलं, तुला काय वाटलं, तू इथे मला शोधत आलायस का? तू मला शोधत इकडे येऊच शकत नाहीस, कारण मी तुझ्यासाठी हा ट्रॅप रचला होता, ज्या ट्रॅपमध्ये तू अडकलेला आहेस, ट्रॅपमध्ये अडकून तू माझ्याकडे आलेला आहेस, मी तुझ्याकडे आलेलो नाहीये. आता सगळा इकडचा हे संपलेला आहे, तुला मारण्यासाठी मी इकडे बोलवले, तू मला मारण्याचा जो काही डाव रचला होतास ना तो डाव पूर्णपणे संपलेला आहे. या डावामध्ये तुझा तूच अडकलायस आणि काहीही झालं तरी आता वाचू शकत नाहीयेस.
काहीही झालं तरी तू या सगळ्यामध्ये संपलेला आहेस, असं म्हणत तो ट्रॅप रचलेला असतो तो सांगतो. तोपर्यंत इकडे भूमीने पारितोषला फोन केल्यामुळे गायकवाड, पारितोष आणि पोलिसांची टीम येऊन आता आकाशला या मोठ्या संकटातून वाचवते. पुन्हा एकदा भूमीने आकाशचं या सगळ्यामध्ये संरक्षण केलेलं असतं. बरं, इतकंच नाही तर जो भूमीचा फोन आता डिफॉल्टमध्ये गेलेला असतो, फॉल्टी पीस म्हणून परत गेलेला असतो, त्याने कमाल करत रागिणीचं त्या दिवशीचं रेकॉर्डिंग आता पूर्णपणे रेकॉर्ड केलेलं असतं. रागिणी ज्या वेळेला अवॉर्ड घेत असते त्याच वेळेला भूमी तिकडे पोहोचते आणि ती सांगते, अशा व्यक्तीला तुम्ही अवॉर्ड देताय, तिचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्ही एकदा ऐकावं अशी माझी इच्छा आहे, असं म्हणत भूमी ते व्हिडिओ रेकॉर्डिंग ऐकवून दाखवते आणि त्याच्यामध्ये रागिणी सांगत असते, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी काय नाही केलं, मी माझ्या मी माझ्या भावाच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, भावाच्या मुलाला वेडं बनवलं, भावाला वहिनीला मारलं आणि ती प्रॉपर्टी मी हातची सोडणार नाही. रागिणीच्या डोळ्यात पाणी येतं. हातातोंडाशी आलेला सगळा घास भूमीने हिरावून घेतलेला असतो. रागिणीचं हे फोनमधलं रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर आल्यामुळे खूप मोठ्या सत्याचा उलगडा तर झालेला आहेच, पण रागिणीचं सगळं खरं रूप आता समोर आलेलं आहे, ते म्हणजे आकाश आणि आजीच्या समोर. आजीला धक्का बसतो, आकाशला पण धक्का बसलेला आहे.